दीड दिवसाचा गणपती सन साजरा करून लाखो मराठे 29 तारखेला मुंबईत दाखल होणार. सकल मराठा समाज नाशिक येथील बैठकीत निर्णय. नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका माता मंदिर परिसरात सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवारी दिनांक 23 रोजी पार पडली. या बैठकीत मराठा समाजाचे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. नाशिक जिल्हा मराठा समाजाच्या एकजुटीचे हे आंदोलन राज्यभरात नवा इतिहास घडवेल असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. या बैठकीला डॉक्टर विलास पंगारकर, करण गायकर, नानासाहेब बच्छाव, अण्णासाहेब पाटील, नितीन सुगंधी, विठ्ठल राजे उगले, बंटी भागवत, प्रफुल्ल वाघ, राम खुर्दळ, योगेश कापसे, ॲडव्होकेट आनंदराव जगताप, ॲडव्होकेट स्वप्न राऊत, संपतराव वक्ते, प्रवीण कदम, प्रसाद फापाळे, विलास गडाख, दीपक हाडांगे, विजय जाधव, रेखा जाधव, रोहिणी उखाडे, नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोके, दीपक भदाने आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.